रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. दुंडगे येथील ग्रामदैवत महालक्ष्मीच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना. चंदगड तालुक्यातील दुंडगे गावचे ग्रामदैवत महालक्ष्मीच्या नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. मंगळवारी एक एप्रिल रोजी शिरसंगी, तालुका आजरा येथील मूर्तिकार पांडुरंग विठ्ठल सुतार यांनी बनवलेली महालक्ष्मीची मूर्ती दुंडगे ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढत आपल्या गावी आणली. बुधवार दिनांक दोन एप्रिल रोजी मूर्तीची मिरवणूक संपूर्ण दुंडगे गावातून काढण्यात आली. ढोलताशांच्या गजरात दिवसभर गावातील महिला, पुरुष मंडळी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. रात्री आठ वाजेपर्यंत मिरवणूक सुरू होती. त्यानंतर लक्ष्मी देवीची मूर्ती गाभाऱ्यामध्ये बसवण्यात आली. गुरुवारी तीन रोजी मूर्ती प्रतिष्ठापना व कळस मिरवणुकीचा कार्यक्रम दुपारी बारा वाजेपर्यंत संपन्न झाला. शुक्रवारी चार एप्रिल दुपारी माहेर वाशिणींचा मानपान कार्यक्रमानंतर महाप्रसाद वाटप झाले. रात्री नऊ वाजता यल्लमा देवीच्या कार्यक्रमाने सांगता झाली. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.